सहकारमंत्र्यांनी एक अ, वादग्रस्त विधान केले शेतकऱ्याबद्दल. त्यांचं म्हणणं की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला, असं असंवेदनशील वक्तव्य करणं कितपत योग्य किंवा तुमची काय प्रतिक्रिया?
मला त्यांना एवढीच विनंती करायची आहे की ठीक आहे, तुम्हाला काही मदत करता येणं शक्य नसेल किंवा त्याच्या संवेदना समजून घेणं शक्य नसेल तर नका घेऊ, पण किमान तो ज्या प्रतिकूल परिस्थितीत आहे आणि ज्या संकटाचा सामना तो शेतकरी करतोय, त्या गावातलं शेतमजूर करतोय, त्याची किमान अवहेलना होणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य तरी आपल्याकडनं, आपल्यासारख्या जबाबदार मंत्रिमंडळातल्या एखाद्या मंत्र्याकडनं जाणं हे अतिशय दुर्दैवी आहे, खेदजनक आहे. त्याचा करावा तेवढा निषेध कमी करावा तेवढा निषेध कमी आहे. अपेक्षा इतकीच आहे की नाही काय मदत करता येईल तर शांत बसा, पण त्याची अवहेलना आणि त्याचं हसू कृपा करून करू नका.
तुम्ही आता आढावा घेतला.